ब्रेकिंग न्यूज अखेर भाजपाचे पद्माकर वळवी यांनी ईमेलद्वारे भाजपा सदस्य पदाचा राजीनामा दिला धनगर आरक्षण संदर्भात भूमिका न पटल्याने भाजपाला रामराम भाजपात राहून धनगर आरक्षण विरोधात लढा देणे शक्य नाही आदिवासी समाजासाठी माजी मंत्री पद्माकर वळवींनी पक्ष सोडला कोणत्या पक्षात लढायचं पदाधिकारी कार्यकर्त्यांना विचारून पुढील निर्णय घेणार आज तडोदा येथे मी पद्माकर वडवी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे जाहीर करत आहे राज्यामध्ये खास करून जे विषय आदिवासींच्या जवळचा जो प्रश्न चालू आहे आरक्षणचा विषय त्याच्यावरती माझी सामाजिक आणि व्यक्तिगत भूमिका आदिवासींच्या वतीनं मांडली होती एकंदरीत महाराष्ट्रामध्ये जी चर्चा आणि हा तो गंभीर प्रश्न दिवसेंदिवस वाढतो आहे त्याच्यामध्ये सरकारने अद्यापही काही कोणती भूमिका घेतलेली नाही आणि म्हणून मी आदिवासी नेता असून आदिवासींच्या प्रश्नावर आजपर्यंत चळवळीत काम केलेलं आहे माझी सामान्य कार्यकर्तापासून तर आमदार आणि मंत्रीपर्यंत आजपर्यंत मी सातत्याने आदिवासींच्या प्रश्नावर धोरणात्मक विषयावर सरकारशी चर्चा करता आलो आहे बोलत आलोय भांडत आलो आहे आणि म्हणून धनगर समाज जो प्रस्थापित समाज आहे तो आदिवासींच्या आरक्षणामध्ये शिरू पाहत आहे आरक्षण हडप करू पाहत आहे किंवा सरकारने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना सरकारच्या वतीने आश्वासन दिलं आहे त्या घटनेचा निषेध म्हणून मी माझ्या पदाचा भाजप पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे आणि जे यापुढे माझी जी भूमिका राहील ती संपूर्णपणे आदिवासींच्या बाजूची नंदुरबार जिल्ह्यातल्या जनतेच्या प्रश्नांसाठी महाराष्ट्रातल्या लोकांच्या प्रश्नासाठी मी नवीन भूमिका नवीन पक्ष किंवा नवीन जो विचार राजकीय विचार घेईल तेव्हा मी स्वतंत्र जाहीर करेल परंतु आज मी भारतीय जनता पक्ष सोडला आहे असं मी जाहीर करतो